मित्रांनो, हा जो रो हाऊस दिसत आहे तुम्हाला, हे मालकाला अर्जंटमध्ये विकायचे. हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. पण आपल्याला खरंच हे रो हाऊस खरेदी करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, कारण की आज या रो हाऊसची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. मी सगळी काही माहिती तुम्हाला देणार आहे, घर पण दाखवणार आहे, किती 1 BHK आहे, ह्याच्यामध्ये कार पार्किंग आहे का नाही, बोरवेल आहे का नाही, आणि मेन म्हणजे कुठला लोकेशन आहे. ओके, आणि तुम्हाला पण डायरेक्ट मालकाचे नंबर पाहिजे असेल तर प्रॉप साइनअप म्हणून एक वेबसाईट आहे, त्याचा लिंक खाली दिलेला आहे. 12,500पेक्षा जास्त मालकांचे नंबर आहे, रेंटल आहे आणि सेलसाठी सुद्धा आहे. तर नक्की तुम्ही त्या वेबसाईटला व्हिजिट करा. तर चला आता आपण चाललेला आहे त्या रो हाऊसमध्ये आणि एक एक डिटेलसाठी तुम्ही आमच्या या चॅनलला, एक एक डिटेल म्हणजे प्रॉपर्टीज खरेदी करायची ना, तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबायचं आहे, बेल नोटिफिकेशन दाबवायचं आहे, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवरती आपल्याला बरीचशी अशी माहिती भेटत राहते. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख आज तुमचे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती स्वागत करतो. आज तुमच्यासाठी हे जे रो हाऊस आणलेले आहे ना, हे खूप भारी लोकेशनमध्ये आहे आणि एक गुंठ्या प्लॉटमध्ये आहे. तुम्ही बघू शकतात खाली, आणि हे जे वरती तुम्हाला हे दिसतो POP वाला जबरदस्त आणि डायरेक्ट ओनरचे आहे. तुम्ही हे बघू शकतात. एक एक डिटेल आज तुमच्यासाठी मी इथं सादर करीत आहे. बरेचसे लोक बोलतात की तुम्ही लोकेशन बोलत नाही, प्राईस बोलत नाही, तर आता काय बोलतो मी तेच बघा तुम्ही. ओके, मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी द्यायची एक कोशिश असती. खूप मेहनतीने तुमच्यासाठी प्रत्येक व्हिडिओ मी तयार करत असतो. तुमच्या डोळ्यासमोर आहे, किचन गेलं, बेडरूम गेलं आणि हे टॉयलेट बाथरूम तुमच्या समोर तुम्हाला दिसत आहे. आता ह्याच्याबद्दल बोलायचं नाही तर मग कशाबद्दल बोलायला पाहिजे? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आता बघा, टॉयलेट बाथरूम तुमच्या समोर आहे, बघितलं ना टॉयलेट बाथरूम तुमच्या समोर एकदम. आणि मित्रांनो, इथं डायरेक्ट ओनर बोलले की स्वतःची बोरवेल आहे, एवढंच नाही की ग्रामपंचायतचा पाणीसुद्धा येतो, कारण की ही जी प्रॉपर्टी आहे, ही जी जमीन आहे, ही गावठाण्यामधली आहे. आता गावठाण्यामधली म्हणजे कुठलं गावठाण? अहो, उरली कांचन. उरली कांचनमध्ये एका गुंठ्यामध्ये बांधलेले 1600 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया आहे. टेरिसवरून तुम्ही बघू शकता सुंदर असे दृश्य.
तुम्हाला दिसत आहे एकदम निसर्गाच्या सानिध्यामधले हे रो हाऊस आहे. सिटी जे आहे तुम्हाला माहीत असेल उरली कांचन कुठं आहे, बरोबर ना? सगळं काही तुम्हाला इथं जवळजवळ भेटणार आहे. मित्रांनो, हे जी किंमत जी आहे ना या रो हाऊसची फक्त 45 लाख बोललेले. बरं, ह्याचा जो सातबारा आहे, खरेदी खत आहे, तर हे टॉप क्वालिटीचा आहे. आता टॉप क्वालिटी म्हणजे अहो कुठलेल्या पण बँकेचा लोन होणारा असा सातबारा आहे. तुम्ही ICICI bank धरा किंवा FDC bank धरा, SBI bank धरा, तिकडून जाऊन तुम्ही ह्या लोनची म्हणतात ना फाईल तुम्ही टाकू शकतात आणि तुमचं लोन सरळ सरळ पास होणारा असा हा जमिनीचा सातबारा खरेदी खत आहे. अहो फक्त 45 लाख आहे आणि एक लक्षामध्ये ठेवा, निगोशिएबल नाही आहे. कारण की बघा, एक गुंठा जमीन भेटते आणि त्याच्यामध्ये बांधकाम झालेले 1600 स्क्वेअर फीटचे, खाली 1 BHK आहे. ओके, परत एकदा तुमच्यासाठी ह्या घराचा जो सीन आहे मी तुम्हाला दाखवत आहे. अहो एकदम लक्झरी टाईपमध्ये ओनरनी बनवलेले, सध्याला राहतात तिथं लोक आणि म्हणून तुम्हाला इथं थोडी काय हे दिसणार आहे, म्हणजे पसारा अडचण दिसणार आहे, पण राहते घर आहे, एकदम मस्तपैकी राहते घर आहे. अहो एकदम चांगलं आणि सुंदर अशा वातावरणामध्ये हे रो हाऊस आहे. 45 लाखामध्ये हे डायरेक्ट मालकाला विकायचं आहे. सगळी एक एक तंतोतंतची माहिती मी तुम्हाला 4 मिनिटांमध्येच दिलेली. आता अजून एक आहे प्रॉपर्टी आपल्याकडं, आणि ती पण उरली कांचनमध्येच आहे. त्या प्रॉपर्टीचं मला असं वाटतं की डायरेक्टली व्हिडिओ बनवून टाकलेलं ते परवडणार आहे, बरोबर ना? पण आज आपण या रो हाऊसबद्दलच चर्चा करत आहे. आणि हा जो रो हाऊस आहे हे बघा उरली कांचनमध्ये आहे, डायरेक्टली 45 लाखामध्ये विकायचे आहे. कुठल्याही मल्टीनॅशनल बँक जी आहे त्यांनी लोन होणार आहे. आणि जवळजवळ हे 1000 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे रो हाऊसचा. नाही नाही, 1600 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. अहो काहीतरी थोडंसं चुकून जातो. 1000 स्क्वेअर फीटची जागा आहे हे लक्षामध्ये ठेवा. 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि 1600 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. ओके, पाण्यासाठी कुठं फिरायची गरज नाही आहे, कारण की ही जमीन जी आहे गावठाणाच्या हद्दीमध्ये येते. तर म्हणूनच ह्या जे रो हाऊसला पाणी जे आहे ग्रामपंचायतचे पाणी आहे, प्लस मालकानी बोरवेलसुद्धा केलेली आहे. बोरवेलचा पाणीसुद्धा आपल्याला इकडं वापरायला भेटणार आहे. 2 wheeler parking, 4 wheeler parking, ही सगळी सुविधा दिलेली आहे. अहो ओनरनी हा जो 1600 स्क्वेअर फीटचं जो बांधकाम केलेलं आहे त्याचीच गॅलरी तुमच्या समोर मी सादर करत आहे. ही गॅलरी तुम्ही बघू शकतात, कसला लोकेशन आहे आणि खूप भारी हा दृश्य आहे. हे इंडिपेंडंट रो हाऊसबद्दल ही माहिती तुम्हाला इथं देऊ राहिलेले मी. एकदम लक्झरी टाईपमध्ये आहे. फक्त आणि फक्त किती 45 लाखामध्ये मालकाला थेट विकायचे. अहो मंडळी, अजून एक सांगतो मी तुम्हाला, सॉरी हा मंडळी बोललं, मित्रांनो आणि बंधू बहिणींनो हे बोलायला पाहिजे. तर बंधू बहिणींनो, आमचा 2% कमिशन विसरायचं नाही. हा फ्रीमध्ये काय नसतो हा. बघा, ती प्रॉप साईनअप पण वेबसाईट फ्रीमध्ये नाही, तिकडं पण तुम्हाला पैसे खर्च करायला लागतात. आणि इथं पण जे आहे आमचे 2% कमिशन असणार, जे आहे ते मागून घेणार आहे, जे खरं बोलूनच घेणार आहे, खोटं बोलून आणि फसवून आम्ही घेत नाही. कारण की ह्या रो हाऊसचे पेपर डिटेल सगळी काही क्लिअर क्लिअर आहे, सातबारा क्लिअर आहे. ओके, आणि डायरेक्ट कुठल्या पण बँकेचे लोन होणार आहे आणि अगदी बजेटमध्ये फक्त 45 लाखामध्ये पुण्याच्या अगदी जवळ उरली कांचन आहे आणि खाली 1 BHK वरती 1 BHK असा हा भव्य दिव्य असा रो हाऊस तुमच्यासाठी. ओके, आणि लवकरात लवकर मला संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला, पुन्हा एकदा माझा नंबर सांगतो 9028750499. माझे नंबर तुम्हाला साईडला दिसत असेल किंवा साईडला तुम्हाला सबस्क्राईबचा बटन पण दिसत असेल खाली, तर चॅनलला पण तुम्हाला सबस्क्राईबचा बटन दाबवायचं आहे. आणि आमच्या चॅनलला का सबस्क्राईब करायचं आहे, कारण की डेली कंटिन्यू आपण रो हाऊस, फ्लॅट किंवा जागेबद्दल व्हिडिओ टाकतो आणि rental flat, rental row हाऊससुद्धा पुण्यामधले, पुण्याच्या आजूबाजूच्या प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती अपलोड होत राहतात. आणि खरी माहिती आणि जी सत्य माहिती आहे तीच माहिती आपल्या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची माझी कोशिश चालू असती, बरोबर ना? तर मंडळी, अहो मंडळी नाही मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रॉपर्टीची अपडेट घेऊन. पण हा उरली कांचनचा 45 लाखाचा हा रो हाऊस सोडायचा नाही. ओके, लवकरच मला संपर्क करा. ओके, तर आत्ता.